अनेक नाते हे शेवटपर्यंत टिकत नसतात. नवरा बायकोचं नातं हे सर्वात पवित्र नातं असं म्हटलं जातं. नवऱ्या बायकोमध्ये अनेकदा भांडणे होतात. अनेक जण संसार शेवटपर्यंत नेण्याच्या ऐवजी घटस्फोट करतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या एका आजी आजोबांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्यांचा हा व्हिडिओ पाहून आपणही भावूक व्हाल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आजी आणि आजोबा एका हॉटेलमध्ये दारू पिताना दिसत आहेत. फुल भरलेले दोन्ही पेग आणि दोघांनाही केलेले चीअर्स पाहून तुम्हालाही धक्का बसेल. नाती शेवटपर्यंत टिकण्यासाठी खूप संयम लागतो, तो या जोडप्यामध्ये दिसत आहे. पण या वयातील आजी आजोबांचं प्रेम पाहून नेटकरीही भावूक झालेले आहेत. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून चांगलीच पसंती मिळत आहे. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या असून अनेकांनी या व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला आहे. तर जोडपं असावं तर असं, अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.